नमस्कार मंडळी, रसिक हो नमस्कार. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर सगळ्या रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एका निराळ्या ठिकाणी कथा कथन करीत आहे. मला खात्री आहे तुम्हाला त्या नवीन पद्धतीचा आनंद मिळेल. आजच्या कथेचं नाव आहे अरे संस्कार संस्कार. दहाव्या इयत्तेची शालांत परीक्षा चालू होती. त्या दिवशी गणिताचा पेपर होता. प्रकाश शांतपणे आपला पेपर सोडत होता. त्याच्या पाठीमागे बसलेला सदूचा अभ्यास झालेला नव्हता. तो मधून मधून प्रकाशला त्याची उत्तरपत्रिका बघू दे म्हणून खूण करीत होता, पण प्रकाशने त्याला दाद दिली नाही. परीक्षेचा शेवटचा पेपर झाला. प्रकाश बाहेर आला तेव्हा समोर त्याच्या वर्गातले सगळे मित्र, सदू आणि इतर सगळे उभे होते. सदू म्हणाला, पक्क्या, परीक्षा संपली, चला क्रिकेट खेळूया. शाळेच्या बाजूला मोकळ्या रस्त्यावर ते गेले. कोणतरी विचारलं, पक्क्या पेपर कसे गेले रे? सगळे पेपर छान गेलेत, प्रकाश म्हणाला. पण माझे पेपर मात्र चांगले गेले नाहीत, सदू म्हणाला. गणिताचा पेपर कठीण गेला आणि पक्क्याने मला काही मदत केली नाही. अरे मी कसली मदत करणार, मी माझा पेपर सोडत होतो, प्रकाश म्हणाला. मला गणित येत नव्हती, मी तुला उत्तरपत्रिका दाखवायला सांगत होतो, तू दाखवली नाहीस, सदू म्हणाला. कोणतरी म्हणाले, म्हणजे सध्या तू नापास होणार. हो होणारच, पक्क्यामुळेच होणार, नापास होणार, सदू म्हणाला. सध्या अरे ती परीक्षा आपल्या प्रत्येकाची असते, आपली क्षमता तपासणार होते. माझ्या उत्तरपत्रिकेत बघून तू लिहिलं असतं तर तुझी क्षमता कशी कळली असती, प्रकाशने समजावण्याच्या स्वरूपात सांगितलं. पण सदूचा एकदम तोल गेला. तो चिडला. अरे तुझे काय बिघडलं होतं रे, काय बिघडलं असतं? मला उगाच शिकवायला जाऊ नकोस, तुझी हुशारी आम्हाला काय उपयोगाची? मदत नाही करणार तर मित्र कशाला म्हणतोस आम्हाला रे? सध्याने प्रकाशची एकदम कॉलर धरली. इतर त्याला सोडवायला गेले तसे हातातल्या स्टंपने त्याने प्रकाशच्या कपाळावर मारले. एकदम कपाळावर रक्त वाहू लागलं. सगळे घाबरले. रस्त्यावरून एक जण सायकलवरून येत होता. त्याला पाहताच सदू आणि त्याचे मित्र पळाले. त्या सायकलवाल्या व्यक्तीने प्रकाशच्या कपाळातून भळभळ रक्त वाहताना पाहिलं. तसं त्याने आपल्या गळ्यातल्या रुमालानं त्याची कपाळावरची जखम बांधली आणि सायकलवर बसून तो प्रकाशला दवाखान्यात घेऊन गेला.
परीक्षेचा निकाल लागला. प्रकाश पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाला. शाळेत त्याच्या सगळ्या सोबत्यांनी जल्लोष केला. फक्त सध्या हजर नव्हता. तो नापास झाला होता. प्रकाशच्या कपाळावरची खूण पाहून त्याचे सारे मित्र हळहळले. प्रकाशची गुणपत्रिका पाहत त्याचे बाबा म्हणाले, प्रकाश, तुला चांगले मार्क मिळाले आहेत. इथल्या तुझ्या मित्रांनी त्यांची आठवण तुझ्या कपाळावर खूण करून ठेवली आहे. तू आता शहरात मावशीकडे राहा, तेथेच कॉलेजला जा. ज्या ठिकाणी फी कमी असेल तेथे प्रवेश घे, म्हणजे मला सोयीचं पडेल. प्रकाश मावशीकडे पोहोचला. मावशीचे पती एका ठिकाणी सुरक्षा रक्षक होते. ते पूर्वी भारतीय सैनिक होते. उंचेपुरे, मजबूत बांधा आणि पिळदार मिशा असं त्यांचं सुंदर व्यक्तिमत्व होतं. प्रकाश, तुझं कॉलेज दुपारचं आहे ना, तेव्हा सकाळी माझ्यासोबत कवायत करायची, ते म्हणाले. कवायत? प्रकाशने आश्चर्याने विचारले. होय, रोज माझ्यासोबत व्यायाम करायचा, नंतर बाहेर रनिंग करायची. ते मावशीला म्हणाले, मालती, प्रकाशला रनिंग करून आला की पेलाभर दूध द्या, त्यात बदाम घालून देत जा. प्रकाशचा दैनंदिन कार्यक्रम सुरू झाला. सकाळी काकांबरोबर व्यायाम, रनिंग, दुपारी कॉलेज. त्याने आर्ट्सला प्रवेश घेतला असल्याने तो तीन वाजेनंतर मोकळा असायचा. तो कधी वाचनालयात विविध विषयावरची पुस्तकं वाचायचा, कधी मित्रांबरोबर व्हॉलीबॉल खेळायचा. दिवस गेले, महिने गेले, वर्षे गेली. प्रकाश पदवीधर झाला. कॉलेज अभ्यासासोबत स्पर्धा परीक्षेची तो तयारी करीत होता. त्याच्या मेहनतीला फळ आलं. तो I P S झाला. सत्कार समारंभात विविध क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या समाजसेवकांचा, शासनातील अधिकाऱ्यांचा समावेश होता. समारंभ झाल्यावर चहा पाण्याचा कार्यक्रम होता. मंत्री महोदय एक एक सत्कार झालेल्या व्यक्तीशी बोलत होते. थोड्या वेळाने सत्कार झालेल्या प्रकाश घोडेकर याच्याजवळ आले. प्रकाश, तुम्ही एक वरिष्ठ पोलीस अधिकारी आहात. नेमलेल्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही अतिशय उत्तम दर्जाचे काम करीत असल्याने आज तुमचा सत्कार करताना मला खरोखरच आनंद झाला. तुमच्यासारख्या कर्तबगार व्यक्ती प्रशासनात असल्या की शासनाचं काम चांगल्या प्रकारे जनतेला सेवा देत राहते. मंत्री महोदयांनी प्रकाशचं कौतुक केलं. धन्यवाद सर, तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या त्यामुळे माझ्यासारख्या व्यक्तीला काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्यास उत्तेजन मिळते सर.
प्रकाश, मंत्री म्हणाले, आता एक प्रस्ताव माझ्या मनात आहे. तुमची बदली एका मागासलेल्या जिल्ह्यात करावी असं मला वाटतं. त्या जिल्ह्यात थोडे आदिवासी वस्ती आहे, फारसे उद्योगधंदे नाहीत, त्यामुळे रोजगाराचे प्रमाण इतर जिल्ह्यापेक्षा थोडं जास्त आहे. झोपडपट्टी बऱ्याच ठिकाणी आहे, त्यामुळे गुन्हेगारी वाढली आहे. तुमची तयारी असेल तर तुमची बदली त्या जिल्ह्यात करावी असं वाटतं. काहीच हरकत नाही सर, काहीच हरकत नाही, मी जाईन. माझ्या लहानपणी मी देखील एका गरीब वस्तीत राहिलो आहे, त्यामुळे तेथील समस्यांची, आव्हानाची मला कल्पना आहे. तुम्ही मंजुरी द्यावी सर. काही दिवसांनी प्रकाश एका नव्या ठिकाणी कामावर रुजू झाले. नित्याप्रमाणे त्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणांना भेटी द्यायला सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणची राजकीय, सामाजिक, धार्मिक परिस्थिती समजून घेतली. इन्स्पेक्टर पाटील म्हणाले, सर, आज आपल्याला एका कारागृहाला भेट द्यायचं तुम्ही नियोजन केलं आहे. तेथे ठेवलेले बहुतेक कैदी दीर्घ मुदतीच्या किंवा जन्मठेपेच्या शिक्षा भोगत आहेत. ठीक आहे, चला, प्रकाश म्हणाले. समोर ठेवलेले नोंदवह्या प्रकाश पाहत होते. कारागृहात शिक्षा झालेले यांची यादी पाहता पाहता त्यांचं लक्ष एका नावावर स्थिरावलं. ते नाव होते सदू पानके. ते त्यांना ओळखीचं वाटलं. पाटील, हा सदू पानके कोण आहे? त्याला बोलवा जरा, प्रकाशने सूचना केली. थोड्या वेळाने सदू पानके प्रकाशासमोर उभा राहिला. प्रकाशने आपली टोपी टेबलावर ठेवली होती. सदू समोर येताच त्याचे लक्ष प्रकाशच्या कपाळाकडे गेले. तो दचकला. तू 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 पक्या तू तू sir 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 माफ करा सर, माफ करा सर. सदू गडबडला. होय सदू, मी तुझा पक्या. क्षणभर सदू शांत उभा राहिला. त्याने दोन्ही हात जवळ घेऊन नमस्कार केला. सदू, माझ्या बाबांनी मला मुद्दाम शहरात पाठवलं. तिथे मला चांगली संगत मिळाली. माझ्या काकांनी माझ्यावर चांगले संस्कार केले, म्हणून मी आज या पदावर पोहोचलो आहे. आणि तू? बाबांनी मला सांगितलं की तू परीक्षा नापास झालास आणि पुढे न शिकता त्या धोंडीबाच्या गँगमध्ये फिरायला लागलास. मार्ग चुकविलास आणि कुठे येऊन पोहोचलास? होय होय, माझा मार्ग चुकला. परीक्षेत पेपर दाखवला नाही म्हणून मी मारलं, भीतीने पळून गेलो. धोंडीबाने मला लपवलं. त्याच्या संगतीमुळे माझं जीवनच बदलून गेलं, बिघडून गेलं. सदू रडत रडत बोलला. थोडा वेळ कोणीच बोललं नाही. प्रकाश सदूजवळ गेला. त्याच्या दोन्ही खांद्यावर त्याने हात ठेवले. सदू, आयुष्यात संस्कार आणि संगत दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यात गफलत झाली की आयुष्याची वाट बिघडते. आपल्या आयुष्यात आपण कसं वागायचं, बोलायचं, काय करायचं हे आपणच ठरवायला हवं. ठीक आहे, तू भरकटलास, पण आता सुधारू शकतो. तू गुन्हा केल्यामुळे तुला शिक्षा झाली आहे. हे शिक्षा शांतपणे भोग.
येथे कारागृहात विविध कौशल्य शिकवतात. गवंडीकाम, सुतारकाम, नळकाम वगैरे. तुला जे आवडेल ते शिक. प्रामाणिक प्रयत्न कर. कौशल्य मिळव. तुरुंगातून बाहेर पडल्यावर तुला शासनातर्फे पुनर्वसन करण्यास मदत मिळेल. पुन्हा आयुष्य चांगल्या रीतीने जगण्याची संधी मिळेल. फक्त तसे करायचे की नाही ते तुला ठरवावं लागेल. शेजारी उभे असलेले इन्स्पेक्टर पाटील म्हणाले, सर, गुन्हेगारांच्या मनात परिवर्तन करून त्यांचं पुनर्वसन करण्याचं तुम्ही सातत्याने काम करीत आहात हे आम्हाला माहीत आहे सर. आम्हाला तुमचा अभिमान वाटतो सर. सर, या सदूला सुधारण्यासाठी आम्ही जरूर मदत करू. सदू आपले दोन्ही हात जोडून म्हणाला, होय, मी दडपण करीन. माझ्या वागणुकीत सुधारणा करीन. मी जरूर सुधारेन. प्रकाशने त्याचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाला, माझ्या शुभेच्छा आहेत. यशस्वी हो, यशस्वी हो. धन्यवाद.